मोटरसायकल घसरून ट्रकच्या चाकाखाली आल्याने शहरातील 18 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना देवपूर भागातील LM सरदार हायस्कूल समोर घडली आहे. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी ट्रक चालकाला अटक केली आहे. दरम्यान घडलेल्या घटनेमुळे घटनास्थळावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अपघातानंतर ट्रक चालकाचा सुसाट वेगाने ट्रक घेऊन जातानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. रोहित सूर्यवंशी, वय 18 असे अपघातात मृत पावलेल्या तरुणाचं नाव आहे. नगावबारीहून धुळे शहराच्या दिशेने येणाऱ्या तरुणाची दुचाकी देवपूर भागातील LM सरदार हायस्कूल समोर घसरून ट्रकच्या पुढील चाकाखाली आल्याने हा अपघात झाला आहे. अपघातानंतर स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळाकडे धाव घेतली होती. घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलिसांच्या पथकाने देखील तात्काळ घटनास्थळी दाखल होत ट्रकसह चालकाला ताब्यात घेत अटक केली आहे. घडलेल्या घटनेमुळे शहरात शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.